पुसदमधील जिनिंगच्या वादग्रस्त जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारानंतर येथील रस्ते अडवण्याच्या बांधकामावर नागरिकांनी आक्षेप घेतला होता आणि यामुळे त्यांनी पोलीस ठाण्यासह नगरपालिका आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी केल्या. जोड रस्त्यावरच अवैधपणे मोठ्या भिंतीचं बांधकाम केलं जात असल्यामुळे नागरिकांना अडचणी येत आहेत. हे काम न थांबवल्यास गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
जिनिंगच्या वादग्रस्त ठरलेल्या जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारानंतर आता सदर ठिकाणी होत असलेल्या रस्ते अडवण्याच्या बांधकामावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आक्षेप घेत पोलीस ठाणेसह नगरपालिका आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तक्रार दाखल केली आहे. जोड रस्त्याचं अवैधपणे मोठ्या भिंतीचे बांधकाम करण्याचं षडयंत्र होत असल्यानं नागरिकांना नागरी सुविधेपासून वंचित ठेवणाऱ्या कारवाईची मागणी संतप्त नागरिकांनी आंदोलनाचा पावित्रा घेणार असल्याचं संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आम्हाला रस्ता पाहिजे साहेब. आम्हाला तिथूनच रस्ता, शाळेला, दवाखान्यात, बाजार, सगळं तेवढंच पाहिजे. तिथून रस्ता लागणार आहे. नथू पाटलाचा आमचा तिथून पहिलेचच रोड आहे, पण आता भिंत टाकत आहे. ही भिंत काही आम्ही टाकू देणार नाही. सगळ्या जाती धर्माचे लोक याच्यातच राहतात. तिथून आम्हाला सोयीस्कर जाईल हे आम्हाला एवढं म्हणायचं आहे. आणि वेळ पडली तर आम्ही कोणतंही बी हे करू शकतो, आंदोलन करू शकतो, तिथं काही बी करू शकतो, पण आम्हाला रस्ता पाहिजेच.
आंदोलन. शहरातील गांधीनगर नातू लेआउट ज लगत होत असलेल्या नवीन लेआउटमध्ये नातू पाटील व गांधीनगरमधून जाणारे जोड रस्ते न देता तिथं पूर्ण दा सोळा वीस फुटाची दिवार बांधण्याचं यंत्र चालू षडयंत्र चालू आहे लेआउट धारकाकडून, अशी आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आम्हाला नातू पाटला नातू पाटील लेआउटमधून तीन रस्ते जोडण्यात यावे, अन्यथा त्या ठिकाणी आंदोलन होईल, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. या सर्व बाबीला प्रशासन जबाबदार राहील, शासन जबाबदार राहील. कृपया आमची सर्वांची विनंती आहे की गांधीनगर लगत होत असलेल्या लेआउटमधून नातू पाटील ले लेआउटमधील गांधीनगर गांधीनगरमधील तीन रस्ते जोडण्यात यावे.